जय भारत मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यासंदर्भात हे FB live मी करत आहे. आपणा सर्वांना ज्ञातच असेल की काल मी वेरूळ या ठिकाणी गेलो होतो. वेरूळ हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचं मूळ गाव आहे. त्या वेरूळला जाण्याचा माझा उद्देश हा बाकीचे हजारो आणि लाखो लोक वेरूळला जातात त्यांच्या उद्देशापेक्षा अगदी भिन्न होता. वेरूळला जे हजारो लाखो लोक जातात ते एकतर तिथल्या जगप्रसिद्ध लेणी बघण्यासाठी जातात किंवा तिथे जे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक मंदिर आहे, घृष्णेश्वर महादेव मंदिर, त्या मंदिरामधील महादेवाचं दर्शन घेण्यासाठी जातात. माझा उद्देश मात्र ना लेण्यांना भेट देण्याचा होता, न या मंदिराला भेट देण्याचा होता. माझा उद्देश वेगळा होता. खूप दिवसांपासून मला वेरूळला माझ्या त्या उद्देशाच्या पूर्तीसाठी जायचं होतं. कोणता होता तो उद्देश? तर तो उद्देश होता छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा श्रीमंत मालोजीराजे भोसले यांच्या समाधीचं दर्शन घेण्याचा. खूप पाठीमागे म्हणजे 3-4 वर्षांपूर्वी मी श्रीमंत मालोजीराजे भोसले यांच्या समाधीच्या दुरावस्थेविषयी एक व्हिडिओ शेअर केला होता आणि त्यामध्ये मी या समाधीची खूप दुरावस्था झालेली आहे अशा पद्धतीचं त्या व्हिडिओमधून दाखवलं होतं. त्यावेळेला मी जो तो व्हिडिओ बनवला होता तो माझ्या इतर मित्रांच्या जी काही माहिती त्यांनी मला पुरवली होती त्या मित्रांच्या माहितीच्या आधारे तो व्हिडिओ मी बनवलेला होता. तो व्हिडिओही बराच शेअर झाला होता आणि त्यातून अनेक जणांनी माझ्यावर टीकाही केली होती की तुम्ही जे काही या संदर्भात जे मांडत आहात, शिवाजी महाराजांच्या आजोबाच्या समाधीची दुरावस्था झाली आहे असं जे तुम्ही मांडत आहात ते खोटं आहे. असं कधी होऊ शकत नाही. प्रत्यक्ष शिवाजी महाराजांच्या आजोबाच्या समाधीची अशी दुरावस्था होऊ शकत नाही. तर असे टीका करणारे जे होते त्यांना मी काही उत्तर देऊ शकत नव्हतो, कारण मी प्रत्यक्ष तिथं गेलेलो नव्हतो आणि त्या समाधीची तशी दुरावस्था मी प्रत्यक्ष बघितलेली नव्हती. मी मित्रांच्या सांगण्यावर, मित्रांच्या माहितीच्या आधारे तो व्हिडिओ बनवलेला असल्याने <clears throat> मी त्या टीकाकारांना उत्तर देऊ शकत नव्हतो. आणि त्यामुळं तेव्हापासून माझं वेरूळला जाण्याचं नियोजन चाललेलं होतं की मला प्रत्यक्ष स्वतः वेरूळला जायचं आहे आणि त्या समाधीची दुरावस्था स्वतः जसे मित्र सांगतात तशी आहे का ती बघायची आहे. आणि त्यामुळं मग काल नियोजन करून काही मित्रांच्या मदतीने वेरूळला मी गेलो. मित्रही सोबत होते आणि त्यांनी तो सर्व समाधीचा जो काही नजारा आहे, त्याला नजारा म्हणावं की नाही ही सुद्धा मला तो शब्द वापरावा की नाही हा सुद्धा प्रश्न आहे. इतकं भयंकर ते दृश्य आम्ही काल बघितलं. त्या समाधीची दुरावस्था नेमकी कशी होती हे सांगण्या अगोदर मालोजी राजे नेमके कोण होते हे सांगणं मला आवश्यक वाटतं, कारण बऱ्याच जणांचा असा समज होणं साहजिक आहे की शिवाजी महाराजांचे ते पूर्वज आहेत म्हणून त्यांच्या समाधीकडे आम्ही दुर्लक्ष दिलं पाहिजे का? असे तर शिवाजी महाराजांचे अनेक नातेवाईक असतील, रक्ताचे जवळचे असतील, ते शिवाजी महाराजांचे नातेवाईक आहे म्हणून आम्ही त्यांच्या समाधीची किंवा त्यांच्या एखाद्या वास्तूची काळजी आम्ही घेतली पाहिजे का, असा प्रश्न बऱ्याच मित्रांच्या मनामध्ये निर्माण होणं साहजिक आहे. पण ज्या मालोजी राजांविषयी मी बोलत आहे ते मालोजी राजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा आहेत म्हणूनच त्यांच्या समाधीची आपण देखभाल केली पाहिजे असं नव्हे, तर स्वतः ते मालोजी राजे सुद्धा तेवढे कर्तृत्ववान होते म्हणूनही आपण त्यांच्या समाधीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. या मालोजी राजांनी जे त्या ज्या वेरूळ गावामध्ये ते राहत होते त्या वेरूळ गावाची पाटीलकी ही परंपरागत रीतीने त्यांच्या घराण्यामध्ये आलेली होती. मालोजी राजांचे वडील म्हणजेच शिवाजी महाराजांचे पंजोबा बाबाजी भोसले हे वेरूळ गावचे पाटील होते. मालोजी राजांचं कर्तृत्व हे आहे की त्या पाटीलकीपासून स्वतःला त्यांनी एवढ्या उच्च पातळीवर नेलं.
की त्यांच्या कर्तबगारीची दखल त्यावेळेला त्या भागात ज्यांचं राज्य होतं तो होता अहमदनगरचा निजामशाह, त्याला सुद्धा त्यांच्या त्या कर्तृत्वाची दखल घ्यावी लागली. आणि या अहमदनगरच्या निजामशहाचा वजीर मलिक अंबर याने स्वतः मालोजीराजे आणि त्यांचे बंधू विठोजीराजे यांच्या कर्तृत्वाचा डंका बघून ऐकून त्यांना आपल्या दरबारामध्ये पाचारण केलं आणि त्यांना जहागिरी प्रदान केली. जेव्हा ते या निजामशाहीमध्ये आले त्यानंतर त्यांनी इतका पराक्रम गाजवला की निजामशहाने आणि मलिक अंबरने त्यांना पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूर या गावांची जहागिरी, आणखी मोठी अशी जहागिरी त्यांना दिली. या मालोजी राजांनी युद्धाच्या मैदानावरच कर्तृत्व गाजवलं नाही तर समाजाला सुद्धा आपल्या या दातृत्वाचा आणि कर्तृत्वाचा उपयोग झाला पाहिजे यासाठी खूप कामं वेरूळ शिवारामध्ये केलेली आहेत. ज्या घृष्णेश्वर मंदिराजवळ आज त्यांची समाधी आहे ते घृष्णेश्वर मंदिर त्यावेळेला अगदी भग्नावस्थेत गेलेलं होतं. त्या मंदिराकडे कोणी ढुंकूनही बघत नव्हतं. त्या मंदिराचा प्रथम जीर्णोद्धार हा मालोजी राजे भोसले यांनी केलेला आहे. त्या वेरूळ गावाला पाण्याची सुविधा व्हावी, लोकांना पिण्याचं आणि शेतीसाठी पाणी उपलब्ध व्हावं यासाठी त्यांनी अनेक विहिरी खोदल्या, तलाव बांध खोदला, अनेक सुधारणा केल्या या मालोजी राजांनी. आणि या मालोजी राजाच्या कर्तृत्वावर स्वार होऊन पुढे शहाजीराजे हे त्यांचे पुत्र म्हणजे शहाजीराजे, त्यांनी अगदी निजाम राजवटीचा संरक्षक म्हणून भूमिका निभावेपर्यंत मजल मारली आणि त्यांच्या खांद्यावर मग शिवाजी महाराज स्वार झाले आणि मग शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची स्थापना केली. म्हणजे स्वराज्याच्या स्थापनेचं स्वप्न खऱ्या अर्थानं कोणामुळे जर साकार झाला असेल तर त्याचे अप्रत्यक्ष शिलेदार हे मालोजीराजे आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मालोजीराजे जर आपल्या वडिलांप्रमाणेच म्हणजेच बाबाजी राजांप्रमाणेच त्या ठिकाणी पाटील म्हणूनच राहिले असते आणि ते आपल्या कर्तृत्वाचा डंका निजामशाहीपर्यंत पोहोचू शकले नसते, तिथे सरदार म्हणून आणि पुढे जागीरदार म्हणून ते आपले कर्तृत्व त्यांनी सिद्ध करू शकले नसते, तर पुढे शहाजीराजे सुद्धा त्यांच्याप्रमाणे कर्तृत्व गाजवू शकले असते का आणि शहाजीराजांनंतर शिवाजी महाराज सुद्धा तिथपर्यंत पोहोचू शकले असते का, हा एक प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे मालोजी राजांचंही कर्तृत्व खूप मोठं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर अशा या मालोजी राजांना इसवी सन 1620 मध्ये इंदापूर या ठिकाणी झालेल्या एका घनघोर अशा युद्धामध्ये, भयंकर अशा युद्धामध्ये त्यांना वीरमरण आलं आणि मग त्यांची समाधी, त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची समाधी ज्या घृष्णेश्वर मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला होता त्या मंदिरा शेजारीच बांधण्यात आली. ही समाधी त्यांचे बंधू विठोजीराजे आणि त्यांचे पुत्र शहाजीराजे यांनी बांधली.
तर या समाधीची अवस्था नेमकी कशी आहे या संदर्भात मी एक व्हिडिओ माझ्या याच प्रोफाईलवरती काल शेअर केलेला आहे, तो तुम्ही प्रत्यक्ष बघा. या समाधीच्या जवळ जायला रस्ता नाही, चारही बाजूनं त्या ठिकाणी या मंदिराच्या भाविकांसाठी जे काही सामान लागतं त्यासाठी कर्मकांडाच्या साठी जे जे सामान लागतं त्याचे दुकानं सगळे या समाधीच्या चारही बाजूनं आपल्याला वेढलेले दिसतात. समाधीत जायला रस्ता नाही, एका दुकानातून वाट काढून त्या समाधीपर्यंत जावं लागतं. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, समाधीभोवती प्रचंड झाडे झुडपे आणि गवत वाढलेलं आहे. तिसरी गोष्ट, त्या समाधीचा जो काही प्रदक्षिणा मार्ग आहे त्या प्रदक्षिणा मार्गावरती लोकांनी सगळी घरातील म्हणजे त्यांच्या त्या दुकानांमधला सगळा कचरा, काडी कचरा काय असेल ती सगळी घाण आणून टाकलेली आहे. चौथी गोष्ट, समाधीचा वरचा जो चौथरा आहे ज्यातून समाधीला प्रदक्षिणा मारता येते त्या चौथऱ्यावर लोक आजूबाजूचे हे जे काही पालावाले पालं करून ज्यांनी दुकानात थाटलेले आहेत ते दुकानदार आणि तिथले भाविक हे त्या समाधीच्या चौथऱ्यावर तो जो काही आहे प्रदक्षिणा मार्ग बनवलेला दगडी त्याच्यावरती संडासला बसतात. किती भयानक दृश्य आहे. मी ते बघून मला काय बोलावं ते सुचत नव्हतं. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशी अवस्था आहे. ते सगळं मी माझ्या मोबाईलमध्ये चित्रित केलं आणि त्यानंतर तिथल्या गाव प्रमुखाला भेटावं म्हणून आम्ही मग त्याचा पत्ता शोधायला लागलो. तिथे ग्रामपंचायत आहे, गाव छोटं आहे म्हणून ग्रामपंचायतमध्ये गेलो. ग्रामपंचायतला कुलप होतं, कारण काल 2 ऑक्टोबर होता, गांधीजींची जयंती, सुट्टी, कुणीच नव्हतं. मग तिथल्या एका गावामधल्या एका दुकानदाराला मग विचारलं की इथे सरपंच कोण आहेत, तर त्यांनी सांगितलं की मिसाळ नावाचे सरपंच आहेत. कोणते मिसाळ बघा, त्यांचं नाव मी विसरलो, एक मिनिट, एकाच मिनिटात तुम्हाला सांगतो. प्रकाश मिसाळ हे त्यांचं नाव. मग त्यांचा नंबर घेतला, त्यांना फोन केला. आता हे मिसाळ म्हणजे कोण आहेत माहिती का? ती पण तुम्हाला त्या नावाची हिस्ट्री सांगतो. हे मिसाळ म्हणजेच भोसले आहेत.
जेव्हा औरंगजेब शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने दख्खनवर म्हणजे आपल्या महाराष्ट्रावर आक्रमण केलं आणि त्याने त्याचं ठाणं औरंगाबाद आणि अहमदनगर या पट्ट्यामध्ये त्यांनी त्याची सगळं बस्तान त्याने बसवलं. त्याचं सैन्य या भागामध्ये सगळीकडे होतं. आणि त्याने मग ब्राह्मण मंत्री संभाजीराजांचे ब्राह्मण मंत्री जे आहेत त्यांच्या मदतीनं संभाजीराजांना पकडलं आणि संभाजीराजांची हत्या केली. तेव्हा या वेरूळगावचे जे भोसले होते हे एवढे घाबरले की त्यांना वाटलं आता औरंगजेब आपल्याला सुद्धा मारून टाकील, म्हणून या वेरूळगावच्या भोसलेंनी आपलं आडनाव बदलून टाकलं आणि मिसाळ केला. म्हणजे असे हे भेदरट आणि हे स्वतःला शिवाजी महाराजांचे वंशज म्हणतायत. आता मी हे बोलतोय तर त्यांना राग येत असेल, त्यांच्यापैकी जर कोणी ऐकत असेल तर त्यांना राग येत असेल, पण त्यांना राग आला तर येऊ द्यावा. अरे तुम्ही शिवाजी महाराजांचे थेट वंशज आहात आणि तुमच्या गावामध्ये तुमच्या पूर्वजाची म्हणजे शिवाजी महाराजांच्या आजोबाची समाधी तुम्ही व्यवस्थित ठेवू शकत नाहीत, त्या गोष्टीचा तुम्हाला राग नाही येत. आणि मी तुम्हाला जर भेदरट म्हणतोय, मी तुम्हाला जर घाबरट म्हणतोय, तर या गोष्टीचा मात्र तुम्हाला राग येतोय ना. तो सरपंच आम्हाला काय बोलला बघा, मी त्या सरपंचाला फोन लावला. तो सरपंच मला म्हटला की त्या समाधीपासून आमच्या ग्रामपंचायतला काहीही उत्पन्न नाही, त्यामुळं आम्ही त्या समाधीकडे लक्ष देत नाही. हा मिसाळ म्हणजे भोसले म्हणजे शिवाजी महाराजांचा वंशज म्हणजे मालोजीराजांचा वंशज सरपंच, तो काय म्हटला, त्या समाधीपासून आमच्या ग्रामपंचायतला काही उत्पन्न नाही आणि म्हणून आम्ही त्या समाधीकडे लक्ष देत नाही. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंगवर तो बोललेला आहे. आम्ही त्याला म्हटलं तू आम्हाला येऊन भेट, तर तो म्हटला की नाही गावामध्ये असं मर्डर झालेलं आहे आणि मग मी तिकडं पोलीस स्टेशनला आहे, मी तिकडं त्या गणगणीमध्ये, त्याच्यात शब्द, मी त्या गणगणीत आहे, त्यामुळे मी तुम्हाला भेटू शकत नाही. तो आम्हाला भेटला नाही. ही अवस्था आहे बांधवांनो. ही शिवाजी महाराजांचं जे मूळ गाव आहे त्यांच्या भोसले वंशातले जे काही तिथे लोक सगळे तिथे राहतात त्यांच्या या प्रतिक्रिया आहेत. सांगा कोणाला दोष देणार आपण? आपल्या महामानवांच्या या स्मारकांच्या दुर्दशेबद्दल आपण कोणाला दोष देणार? यात जसा पुरातत्व खात्याचा दोष आहे, जसा स्थानिक प्रशासनाचा दोष आहे, इथल्या आमदार, खासदार, जिल्हाधिकारी यांचा दोष आहे, तसाच दोष त्या गावातल्या ज्यांचे शिवाजी महाराजांचे वंशज म्हणवणाऱ्यांचा सगळ्यात जास्त दोष आहे, आपण समजून घेतलं पाहिजे.
बाकी सगळ्यांचा तर दोष आहेच, त्यांच्या ज्या कोल्हापूर आणि साताऱ्यातल्या ज्या गाद्या बळकावून बसलेले आहेत त्यांचाही दोष आहेच, सरकारचाही दोष आहेच, पण त्या गावकऱ्यांचा सगळ्यात मोठा दोष आहे. अहो, जगातला सगळ्यात मोठा महामानव म्हणजे महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा महामानव ज्यांना म्हटलं जातं, कुलदैवत ज्यांना म्हटलं जातं, त्या शिवाजी महाराजांच्या आजोबाच्या समाधीची अशी अवस्था, त्याच्यावरती जाऊन लोक संडास करतायत, हाकतायत. याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कोणती असली पाहिजे? आणि त्यात तो सरपंच म्हणतो, जो की त्यांचा भोसल्यांपैकीच एक आहे, तो म्हणतो की त्या समाधीचा आम्हाला काही ग्रामपंचायतमध्ये काही त्याचा फायदाच आम्हाला नाही काही, म्हणून आम्ही लक्ष देत नाही. या सरपंचाच्या बापाच्या समाधीबद्दल कोणी जर असं हागत असतं आणि त्याला जर असं विचारलं असतं तर त्याने असंच उत्तर दिलं असतं का? त्यानंतर आम्ही आमदाराला फोन लावला. त्या भागामध्ये प्रशांत बंब नावाचे आमदार आहेत. आमदारांनी फोन उचलला नाही. आमच्या मित्रांनीही लावला, मीही लावून पाहिला, कोणीही फोन उचलला नाही, त्याने उचललाच नाही फोन. हा आमदार स्वतःला खूप कार्यक्षम म्हणून स्वतःचीच डेंग हाकत असतो स्वतःच. कधी शिक्षकांच्या प्रश्नांवरती शिक्षकांनी गावात राहिलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, कधी शिक्षकांना धडे शिकवत बसतो. म्हणजे रिकामचोट काम करण्यामध्ये हा आमदार पुढे आहे. मी खूप कार्यक्षम म्हणून सांगत राहतो आणि याचा निधी दरवेळेस परत जातो, विकास निधी परत जातो ना, आमदार हा म्हणे मी खूप कार्यक्षम आमदार. आणि याच्या मतदारसंघात शिवाजी महाराजांचं गाव येतं, त्या गावामध्ये शिवाजी महाराजांच्या आजोबाच्या समाधीची अशी दुर्दशा आहे, लोक त्याच्यावर जाऊन हागून राहिले, तरी या आमदाराला त्याचं काही वाटत नाही. ही अवस्था आहे मित्रांनो. बोला, कोणाला दोष देणार? अनेक मी जेव्हा हा व्हिडिओ टाकला त्यानंतर जवळपास 3 लाख, 3.5 लाख, 4 लाख लोकांनी हा व्हिडिओ बघितला, अजूनही चालूच आहे. हजारो प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्या व्हिडिओवरती शिवप्रेमींच्या महाराष्ट्रातून. प्रत्येकजण प्रश्न विचारत आहे की ही अशी दुरावस्था कशी झाली. कोणी म्हणतोय कुठे आहेत गादीपती, खंबे रिचवत बसलेत, खोटे वंशज काय करतात. कोणी म्हणतोय या विषयात उदयनराजे भोसले यांनी थोडे का होईना लक्ष घातले पाहिजे. कधी लक्ष देणार उदयनराजे? बोला, तुम्हाला या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रश्न विचारतोय मी. कोल्हापूरचे संभाजीराजे कधी लक्ष देणार? शाहू महाराज तुम्ही खासदार आहेत आता, कधी लक्ष देणार तुमच्या पूर्वजांच्या समाधीकडे? खूप प्रतिक्रिया आलेल्या आहेत, प्रचंड प्रतिक्रिया आलेल्या आहेत. सर्वांनी या गोष्टीबद्दल प्रचंड खेद व्यक्त केलेला आहे. तर या संदर्भामध्ये एक सुरुवात म्हणून एक निवेदन तयार मी केलेलं आहे, जे उद्या जिल्हाधिकाऱ्यांना द्यायचं आहे.
तर सकाळी 11 वाजता छत्रपती संभाजीनगरचे जे जिल्हाधिकारीचे कार्यालय आहे त्या ठिकाणी सर्व शिवप्रेमींनी यावं एवढी विनंती करतो. हे जे प्रकरण आहे हे खूप गंभीर प्रकरण आहे, खूप दुःखद प्रकरण आहे. यामध्ये फक्त सोशल मीडियावर व्यक्त होण्यापुरतंच शिवप्रेमींनी स्वतःला मर्यादित ठेवू नये, रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. आज एवढ्या या डिजिटल काळामध्ये जर आमच्या महामानवांचे असे हाल असतील तर जुन्या काळामध्ये या ब्राह्मणी मीडियाने किंवा त्यांच्या ज्या काही त्यावेळचे जे कोणी लोक असतील त्यांनी काय हाल केले असतील. आणि या हाल येऊन जाऊन मुसलमानांवर घसरणारे आपले काही शिवप्रेमी मुसलमान जाऊन हाकतायत का तिथं? सगळे हिंदूचे आहेत आजूबाजूला, सगळे जे काही तिथं पालं टाकून बसलेले आहेत सगळे हिंदू आहेत, हिंदू जाऊन हाकतायत तिथे. त्याच्यामुळं येऊन जाऊन हिंदू मुसलमानचं तुंतुन वाजत बसवणारे जे कोणी असतील त्यांनी जरा वस्तुस्थिती काय आहे ती बघा जरा. तिथे त्या मंदिरामध्ये करोडो रुपये दररोज जमा होतात घृष्णेश्वर मंदिरामध्ये. गावबाऱ्यामध्ये बसून सगळे ब्राह्मण तिथं मलिदा खातायत आणि तिथला तो मलिदा खायचा आणि इथं समाधीवर जाऊन तो रिता करायचा, हे धंदा चालू आहे सगळा. कुठे आहेत आपण? तर ज्यांना ज्यांना या संदर्भामध्ये काही करावं असं असं वाटतं त्यांनी एक सुरुवात म्हणून आता आपण उद्या निवेदन देतोय 11 वाजता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर सगळ्यांनी 11 वाजता यायचंय, तिथे जमायचंय, तिथे आपण निवेदन देऊया. आपल्याकडून जे जे शक्य आहे ते ते या समाधीच्या नूतनीकरणासंदर्भामध्ये, या समाधीच्या सौंदर्यीकरणासंदर्भामध्ये, संरक्षणासंदर्भामध्ये आपण करावं, करत राहू असं मला वाटतं. सातप्पा जाधव यांची कमेंट या ठिकाणी आलेली आहे. ते म्हणतात, अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे, काल व्हिडिओ पाहिला, मन अक्षरशः सुन्न झालं. हीच प्रतिक्रिया जवळपास हजारो अशा शिवप्रेमींनी माझ्या त्या प्रोफाईलवरती त्या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. त्या सर्वांनी आपलं मन व्यक्त केलं, मत व्यक्त केलं, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. आणि उद्या जास्तीत जास्त शिवप्रेमींनी कलेक्टर ऑफिसला हे निवेदन देण्यासाठी यावं अशी मी आपणासमोर आपणास विनंती करतो. सर्वांचे खूप खूप आभार. हे प्रकरण आपल्याला आता पुढं न्यायचं आहे आणि त्या समाधीला एका सुंदर अशा स्थापत्य तर ते सुंदरच आहे, तुम्ही स्वतः जाऊन बघू शकता, खूप सुंदर स्थापत्य आहे. पण त्या ठिकाणी चारही बाजूने त्याला एक चांगल्या पद्धतीचं कंपाऊंड, त्या ठिकाणी गार्डन, तिथली दिवाबत्तीची सोय, हे सगळं आता होणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण सर्वजण आपल्याकडून जे शक्य आहे तेवढा आपण प्रयत्न करूया आणि सर्वांनी या प्रकरणी जे काही होईल ते सहकार्य करावं अशी विनंती करतो. थांबतो. जय शिवराय, जय संविधान, जय भारत.